नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने राज्य निवडणूक आयोगाला चांगले खडसावले. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून आजची महत्त्वाची मोठी बातमी. निवडणूक आयोगाने संवैधानिक शिस्त पाळली नाही. निवडणुका पुढे ढकलण्यावरून तीव्र नाराजी व्यक्त केली. मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच. तर बातमी बघूया सविस्तरपणे KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणूक दोन डिसेंबर रोजी घेण्यात आली आणि त्याच दिवशी निकालाची तारीख पुढे ढकलण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. यापूर्वी चोवीस नगराध्यक्ष आणि एकशे चौपन्न नगरसेवक पदाच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. यामुळे उमेदवार आणि कार्यकर्त्या पेचात पडल्याने अशी परिस्थिती निर्माण झाली होती. नागपूर खंडपीठाने निकाल एकवीस डिसेंबर रोजी करण्याचे निर्देश दिले. निवडणूक आयोगाला तीन डिसेंबर आणि एकवीस डिसेंबर रोजी निकाल ठेवता येणार नाही. यापुढे आयोगांना भोंगळ कारभार दिसून आला. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने निवडणूक आयोगाला चांगलीच सुनावले व तीव्र नाराजी व्यक्त केली. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुका शेवटच्या क्षणी लांबणीवर टाकण्याच्या आयोगाच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायमूर्ती वि भा कंकणवाडी आणि न्यायमूर्ती हितेन वेनेगावकर यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. अशी कोणतीही आपत्कालीन परिस्थिती नसताना ऐनवेळी निवडणुका पुढे ढकलणे यावर नाराजी व्यक्त केली. बहात्तर तासापूर्वी अशा प्रकारे प्रशासकीय दूरदृष्टीचा अभाव प्रदर्शन केले. संवैधानिक शिस्त पाळली नाही असे हायकोर्टाने गंभीर निर्देश यावर निर्णय ठेवले आहे. आयोगाने निवडणूक वेळाचे पालन करणे मूलभूत कर्तव्य आहे. हे लोकशाहीमध्ये आहे. निवडणूक पुढे ढकलणे यासाठी भक्कम पुरावे लागतात. लोकशाहीत असे होत नाही. भविष्यात अशा प्रकारे होऊ नये म्हणून दहा आठवड्यात गाईडलाईन तयार करण्याचे निर्देशसुद्धा निवडणूक आयोगांना निर्णयावर सर्व राजकीय नेते यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या. राज्य निवडणूक आयोगाने संविधानिक लोकशाहीमध्ये शिस्त पाळली नसल्याचे निर्देशसुद्धा दिलेले आहे व तीव्र नाराजी व्यक्त केली.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.